धन्यवाद देतो का या हॉस्पिटलची एकदम सेवा एकदम तंतोतंत आहे. पण एक नगरवासियांना दुसरी अशी विनंती करतो शिवसैनिक म्हणून का आपण महात्मा फुले योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या, कारण तुमच्या नगरला महात्मा फुलेची जनजागृतीच नाही. तुमचे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बायपास अशा 2-2, 2.5-2.5 लाखाच्या शस्त्रक्रिया महात्मा फुलेमध्ये होतात, पण तुम्ही त्यांचं काहीच भान ठेवत नाही. आलं का तुम्हाला 4 लाखाला 5,000 बी कमी केलं तर जास्त कमी केल्यासारखं वाटतं. मला वाटतं नगर जिल्ह्यात पैसे जास्त आहेत काय करून. म्हणून महात्मा फुलेची जनजागृती करा. जवळजवळ 1356 आजार महात्मा फुलेमध्ये बसते. तर सगळ्या रुग्णांना मी शिवसैनिकाला खास करून विनंती करतो का तुम्ही महात्मा फुले योजनेची जनजागृती करा, जेणेकरून ज्या हॉस्पिटलला तुम्हाला 2-2, 3-3 लाख रुपये लागते ते तुमचं फ्री होईल. आमची तळतळ एवढीच आहे का आज भयानक संकट आहे शेतकरी.
आज या ठिकाणी नगर मॅक्स हॉस्पिटलमध्ये आमचं पेशंट ऋषिकेश सुरेश बेळे यांचे राजूभैया जयस्वाल यांच्या मदतीने 1 लाख रुपये बिल कमी करण्यात आले आहे. राजूभैया जयस्वाल यांचे मनस्वी धन्यवाद.
आणि नाही.